Doctor Pramod Mahadik acidity clinic, Vita. खास पोटाच्या आजाराचा दवाखाना. पोटामध्ये गॅसेस होऊन पोट फुगणे, दिवसभर अतिप्रमाणात ढेकर येणे, पोट सदोदित गच्च राहणे, गॅसेस व अतिढेकर यासह पोटाच्या सर्व आजारावर यशस्वी उपचार. आमचा पत्ता भाजी मंडई इमारतीमध्ये वरचा मजला, मायणी रोड, विटा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णा काळसे Geo Marathi News. विटा परिसरातील बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात या हेडलाईन्समधून. शिवसेनेचे दादासाहेब जयवंत पाटोळे उद्या सोमवार 21 जानेवारी रोजी स्वीकारणार भाग्यनगर ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचा कार्यभार. यावेळी होणाऱ्या नूतन उपसरपंच निवडीत संजय किसन इंगळे यांची वर्णी लागण्याची शक्यता. युवा नेते उमेश काटकर, प्रमोद जगताप, बाळासाहेब काटकर, जयराम बाबा जगताप यांच्यासह श्री ज्योतिर्लिंग ग्रामविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या हस्ते होणार नूतन सरपंच व उपसरपंच यांचा सत्कार. आसंद येथे जिल्हा परिषदेच्या वतीने सुरू असलेल्या पशुवैद्यकीय दवाखान्याची इमारत बांधकामास उच्च न्यायालयाकडून स्थगिती. सदर मोकळ्या जागेत पशुवैद्यकीय दवाखान्याऐवजी व्यापारी संकुल उभारण्यात यावे, आसनचे सरपंच इंदुमती जाधव यांच्यासह ग्रामस्थांची मागणी.
आळसंदे येथे पशुवैद्यकीय दवाखाना मंजूर असून स्थलांतरीसाठी गट क्रमांक 676 यासाठी मागितलेले आहे. सदर पशुवैद्यकीय दवाखान्याच्या ठिकाणी व्यापार संकुल उभा करण्याचं ग्रामपंचायतीने ठरवलेले आहे. यामुळे पशुवैद्यकीय दवाखाना सोयीच्या ठिकाणी उभा करून बेरोजगार तरुणांच्यासाठी सोयीचे होणार आहेत. आम्ही मुंबई येथे उच्च न्यायालयात दाद मागितली होती. उच्च न्यायालयाने सदर कामाला स्थगिती दिलेली आहे.
नवव्या भारतीय छात्रसंस्थेसाठी पश्चिम महाराष्ट्रातून खानापूर तालुक्यातील जाधववाडी येथील कन्या प्रज्ञा भगत हिची निवड. या छात्रसंस्थेत एक देश एक निवडणूक याविषयी प्रज्ञा भगतच्या अभ्यासपूर्ण भाषणाने केंद्रीय मंत्र्यांकडून कौतुक.
On One Nation, One Election. Please put your hands and with a round of applause, please welcome Pradnya Bhagat.
अखंड महाराष्ट्र के आराध्य दैवत छत्रपति शिवाजी महाराज, मंचस्थ समस्त विचारवंत और एक उत्तम दिशा में आकार लेता हुआ संपूर्ण युवागण. कुछ साल पहले हमारे देश के महान शास्त्रज्ञ और भारत के पूर्व राष्ट्रपति अब्दुल कलाम सर ने एक सपना देखा था कि हमारा भारत देश 2022 तक महासत्ता बनाना है. आज 2019 साल शुरू है. मुझे नहीं पता कि 3 साल में हम महासत्ता बन सकेंगे या नहीं, लेकिन देश में बार बार होने वाले चुनाव, उनकी वजह से बर्बाद होने वाले समय, पैसे और निर्माण होने वाली अस्थिरता की वजह से हमारे देश को महासत्ता बनने में बड़ी रुकावट है, जिसको चाहे तो हम दूर कर सकते हैं एक देश एक चुनाव संकल्पना के माध्यम से.
किसी लोकसभा या किसी विधानसभा में कम संख्या बल होने की वजह से कोई सरकार समय से पहले गिर जाती है या खारिज हो जाती है, तो ऐसे समय में क्या किया जाए? क्योंकि अगर उस खारिज हुई विधानसभा या पंचायत का चुनाव फिर से किया जाए तो देश के बाकी चुनावों के कार्यक्रम के विपरीत हो जाएगा. अगर इस विषय पर हमारे संविधान में कोई हल बनाया जाए और हमारे कायदे मंडल की ओर से कोई अच्छा नुस्खा निकाला जाए तो बाकी सब काम आसान हो जाएंगे. हमारे देश का बहुत सारा पैसा बच सकेगा. प्रशासकीय व्यवस्था पर हर बार आने वाला प्रेशर भी भारी मात्रा में कम हो जाएगा और हम गर्व से कह सकेंगे, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन. मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन, हम होंगे कामयाब एक दिन. जय Hind, Jai Maharashtra, Jai Shivray.
Thank you. Thank you, thank you very much, Pradnya. I request Dr. D.K. Kharat and Dr. Vrishali Kulkarni to join hands and felicitate and congratulate Pradnya Bhagat. Congratulations, Pradnya, and thank you very much for putting your views on this very important topic in Indian Students' Parliament. A big round of applause, my friends, for Pradnya Bhagat. I now request the next student leader all the way from Chhattisgarh.
Lengare तलावात टेंभू योजनेचे पाणी पोहोचल्यामुळे भारावलेल्या शेतकऱ्यांकडून लेंगरे येथे आज रविवारी 20 जानेवारी रोजी आमदार अनिल बाबर यांचा भव्य नागरी सत्काराचे आयोजन. जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुहास बाबर, आटपाडीचे नेते तानाजी पाटील, सभापती मनीषाताई बागल, जालिंदर शिंदे यांच्यासह मान्यवर राहणार उपस्थित. विटा शहरासाठी अद्ययावत सुविधा असणारी रुग्णवाहिका मिळावी यासाठी जनमंदिर फाउंडेशनचे अध्यक्ष गजानन सुतार यांचे मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव भूषण गगराणी यांना निवेदन. आणि खानापूर तालुक्यात पर्यावरण संवर्धन हे मूलभूत ठरवून सामाजिक व पर्यावरण क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या वसुंधरा पर्यावरण संस्थेस राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर. 3 फेब्रुवारी रोजी कराड येथे होणार पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. संस्थेचे सचिव नितीन चंदनशिवे यांची माहिती. निर्भीड, निपक्ष आणि पारदर्शी बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णाकाठचे Geo Marathi News.